नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथील तेली समाजाचे कुलदैवत घाणदेवी माता यात्रा उत्साहात संपन्न. अक्कलकोट येथील तेली समाजाचे कुलदैवत घाणदेवी माता यात्रा शुक्रवारी वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिरासमोरील घाणदेवी मातेच्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेली समाज बांधवांकडून विधिवत पूजन करण्यात आले. पहाटेच्या सुमारास तेलाभिषेक, दुग्धाभिषेक करून विधिवत पूजन करण्यात आले. दुपारी अकरा वाजता नैवेद्य दाखवून भाविक भक्तांना श्री मल्लिकार्जुन मंगल कार्यालयात महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सालाबादाप्रमाणे याही वर्षी माता घाणदेवीची यात्रा उत्साहात संपन्न झाल्याची माहिती अक्कलकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बसवराज माशाळे यांनी दिली. या प्रसंगी तेली समाज अध्यक्ष सुरेश उमराणीकर, माजी नगराध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी, सुनील गोरे, संजीव पडनुरे, गंपा अळ्ळोळी, अशोक माशाळे, मंगरुळे आदींसह तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.